हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गाथा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा विजयाची वाटा हरिमुखे म्हणा. महाराष्ट्राच्या या भक्तिप्रवाही परंपरेत आज आपण सहभागी होणार आहोत. सध्या पालखी पुण्यात आहे आणि हजारो वारकरी विठोबाच्या नामस्मरणात माऊली माऊली या गजरात पुढे निघाले आहेत. परंतु आज मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे श्री संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पुणे येथील पालखीचे. तर चला सुरू करूया आजचा आपला व्लॉग.
हॅलो, आज आम्ही आलेलो आहोत पालखीचं दर्शन घ्यायला. पालखी आज पुण्यात आहे आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन आम्ही आज घेणार आहोत. नानापेठेत पालखी आहे, बघूयात आपण, कारण खूप गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे, पण बघूयात आपलं दर्शन कधीपर्यंत होतंय. So stay tune for vlog.
तर पंढरपूरची वारी ही दरवर्षी आषाढ महिन्यात जून जुलैच्या दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदी येथून तर संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून पंढरपूरच्या रखुमाई आणि विठ्ठलाच्या मंदिरात पोहोचण्यासाठी एकत्रितपणे निघते. त्यालाच वारी अथवा पालखी सोहळा असे म्हणले जाते. तर या वारीचा इतिहास काय आहे? वारीची सुरुवात ही तेराव्या शतकात झाली, जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांनी पंढरपूरला चालत जाण्याची परंपरा सुरू केली. अठराशे वीस साली संत तुकाराम महाराजांच्या वंशजांनी पालखी सोहळा सुरू केला. या वारीत जात, धर्म, पंथ, वय, लिंग असा कोणताही भेद केला जात नाही. सर्व लोक माऊली माऊलीच्या गजरात एकत्रपणे फक्त चालत राहतात. वारी ही आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर असा दरवर्षी प्रवास करत असते. तर या वारीच्या पुणे मुक्कामामध्ये, पुण्याच्या दर्शनामध्ये आम्ही सुद्धा एक सुंदर कीर्तनाचा अनुभव आज घेतलेला आहे.
असा जो आहे ज्याच्या ज्याला आम्हाला आनंद झाल्याच्या नंतर आनंद होतो, ज्याला आम्हाला सुख झाल्याच्या नंतर सुख होतं, तो खरा मित्र असं त्यांनी सांगितलेलं आहे. राज.
तर वारीमध्ये काय असतं? पालखी. वारीची मुख्य ओळख म्हणजे संतांच्या पादुकांची पालखी. या पालखीत संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संतांच्या पावन पादुका ठेवलेल्या असतात. ही पालखी म्हणजे भक्तांसाठी विठोबाच्या दर्शनाचा मार्गच आहे. दिंडी. वारीतील छोट्या छोट्या भक्तांच्या समूहाला दिंडी असे म्हणले जाते. प्रत्येक दिंडीत एक भगवा झेंडा, टाळ, चिपळ्या, अभंग गायन आणि एकात्मतेचा संदेश दिलेला असतो. सर्व दिंड्या प्रेम, भक्ती आणि साधेपणाने विठोबाच्या दर्शनासाठी एकत्र चालत राहतात.
हरिपाठ. वारीचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे हरिपाठाचे पठण. हरिपाठ म्हणजे काय, तर भगवंताचे, हरीचे, विठोबाचे नामस्मरण. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेला आणि हरिनामस्मरणाचा महिमा सांगणारा हा ग्रंथ आहे. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हे संत ज्ञानेश्वरांनी शिकवलेले वाक्य वारकऱ्यांच्या ओठांवरती सतत असते. तुळशी वृंदावन. काही वारकरी आपल्या डोक्यावर लहानसे तुळशीचे वृंदावन घेऊन चालतात. हे तुळशीचे वृंदावन पवित्रतेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. या वृंदावनामुळे त्या प्रत्येक पाऊल जे विठोबाच्या दिशेने जाते ते अधिकच पावन ठरत राहते. पुण्यामध्ये पालखीचा दोन दिवस विश्राम असतो. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आपण आता दर्शन घेत आहोत. निवडुंग विठोबा देवस्थान इथे श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा विश्राम असतो. इथून तुम्ही थोडेसे पुढे गेलात नाना पेठेमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा विश्राम असतो. तुम्हाला सुद्धा विठ्ठल विठ्ठल जयघोषात अगदी उत्साहपूर्ण वातावरणात, भक्तिमय वातावरणात जर महाराजांचे पालखीचे पादुकांचे दर्शन घ्यायचे असेल आणि हा मंत्रमुग्ध अनुभव जर तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी याची देही याची डोळा पाहायचा असेल तर तुम्ही नक्की हा अनुभव घ्या, कारण तुमच्या सर्व शरीरातील एक उत्साह आणि ऊर्जा निर्माण करण्यासाठी हा अनुभव घेणे खरंच खूप गरजेचे आहे. पालखी दर्शनाच्या या वाटेमध्ये एक छोटीशी रखुमाई, छोटीशी मुक्ताई आम्हाला इथे भेटली होती. अत्यंत सुंदर पेहराव तिने केलेला होता. अत्यंत उत्साहाने ती सुद्धा माऊलींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आलेली होती. तर या वारीचे उद्दिष्ट काय आहे? भक्तीचा प्रचार होणे, सर्वांना एकत्र आणणे म्हणजे समानता, अहंकार नष्ट करणे आणि प्रेम, सहिष्णुता आणि एकतेचा संदेश देणे. वारीत कोणत्याही जाती धर्माची मर्यादा नसून प्रत्येक वारकरी एकच मंत्र म्हणत असतो, तो म्हणजे माऊली माऊली. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, वारी म्हणजे भक्ती, कष्ट आणि अखंड नामस्मरणाची साधना आहे. हजारो वारकरी पावसात, उन्हात थकून भागूनही माऊली माऊलीच्या गजरात पुढे चालतच राहतात. वारीत जात, धर्म, श्रीमंती, गरिबी असे कोणतेच भेद केले जात नाहीत. सगळे एकसमान, सगळे विठोबाचे. या प्रवासात फक्त शरीर चालत नाही तर मन देखील विठोबाच्या पायापर्यंत पोहोचतेच. एकदा तरी ही वारी अनुभवली पाहिजे, कारण अनुभव हृदयात जपला जातो.